चला तर मग गटारी स्पेशल फिश कोणाकोणाचे करून झालेले आहेत, तर खास तुमच्यासाठी ही फिश थाळी आपल्या किचनवर तयार होत आहे. अगदी कुरकुरीत मस्त असे मधून असे मौसूद असलेले, तोंडात टाकताच मऊ मऊ लागणारे आणि वरून खुसखुशीत असलेले फिश फ्राय, जिरा राईस, मस्त अशी चवदार अशी चटकदार तर्रीदार करी, खरपूस भाजलेली बाजरीची भाकरी आणि सोबत सोलकढी आहे. तर चला मग आता आपण करायला घेऊया. पण त्यापूर्वी माझे एक निवेदन आहे, माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील थोडे जरी तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायलाही मात्र विसरू नका. तर इथे मी हलवा नावाचा पाऊण किलो मासा घेतलेला आहे, त्यातला अर्धा किलो मी फ्राय करणार आहे आणि पाव किलोची करी करायची आहे. तर करी करण्यासाठी नेहमी ना मागच्या आणि पुढच्या भागाचे पीस काढायचे, मधले पीस फ्रायला ठेवायचे. तर आता इथे घेतलेलं आहे दोन चमचे लाल तिखट, ही बेडगी मिरची आहे, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. एक चमचा घेतली आहे धन्या जिरे पूड, एक चमचा हळद म्हणजे एक ते पाऊण चमचा हळद, अर्धा चमचा मिरचीचा ठेचा, फक्त मिरचीचा ठेचा आहे आणि अर्धा चमचा लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही लसूण पेस्ट जास्त पण वापरू शकतात. तर आता इथे चवीनुसार मीठ, पण मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ, पाव चमचा मीठ मी इथे माशांना लावून घेते, म्हणजे ना पीसेसमधून पण मस्त असे चवदार होतील, म्हणजे आळणी आळणी लागणार नाही. वरून मसाला लावू पण आळणी लागायला नको, म्हणून थोडंसं मीठ लावायचं आणि थोडी हळद लावायची, म्हणजे छान असे मासे चवदार पण होतात आणि छान असे मुरून पण होतात. तर बघू शकता आता माशांना आपलं मीठ आणि हळद लावून झालेली आहे. तर ह्या मसाल्यामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी इथे चमच्याने घालते, तर इथे अर्धी वाटी पाणी मला लागलेलं आहे, पण मी तुम्हाला चमच्याने यासाठी दाखवलं कमी जास्त होऊ नये म्हणून अंदाजे असं आपण सरबरीत असं हे मिश्रण तयार केलेलं आहे मसाल्याचं. तर आता एकेका पीसला मस्त असं दोघी बाजूनी छान असं कोटिंग करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने मी ह्या फिशला छान असा मसाला चोळून घेतलेला आहे. याच पद्धतीने दुसरेही फिश मसाला लावून तयार करते. याच पद्धतीने दुसराही पीस मी बघा अगदी मस्त असं चोळून घेतलेला आहे. शेवटपर्यंत छान असा मसाला लावायचा, सगळ्यांना पुरेल असं मात्र हातात हे आपण मिश्रण घ्यायचं आहे मसाल्याचं. तर बघू शकता सर्व पीसेसला आपलं हे सर्व आपला मसाला मस्त असा लावून झालेला आहे. तर आता याला लावून झाल्यानंतर आपल्याला ठेवून द्यायचं आहे अर्धा ते पाऊण तास. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळही करून फ्रीजमध्ये ठेवू शकतात, तीन चार तास पण. तर आता वेगवेगळे मी करून घेतलेले आहेत मासे. तर आता झाकून मी आता साईडला ठेवते. तर मग आता सोलकढीची तयारी करूया. इथे मी एक वाटी हे कोकम घेतलेलं आहे, म्हणजे आमसूल घेतलेली आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलं आणि वाटीभर पाण्यामध्ये यांना भिजत ठेवलेलं आहे. याला आता आपण साईडला ठेवून देऊ, भिजत ठेवून बाजूला ठेवून देऊ म्हणजे, आणि तोपर्यंत आपण जिरा राईस करून घ्यायचं. तर कुकर गॅसवर ठेवून एक चमचाभर मस्त असं साजूक तूप घालायचं. साजूक तुपात केलेला जिरा राईस खूप सुंदर लागतो, एकदा नक्की करून बघा.
तूप मस्त असं तापलं, त्यामध्ये जिरा घातलं अर्धा चमचा आणि थोडी कोथिंबीर घातली. एक वाटी तांदूळ घेतला होता मी, दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. तांदूळ धुवून मी पाच मिनटं असा निथळून ठेवलेला आणि अगदी चवीनुसार मीठ घातलं. पाण्याला छान उकळी आली, धुतलेला तांदूळ यामध्ये घालून घेतला. हा कोलम तांदूळ आहे, तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल, पण जिरा राईसला फक्त इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही, तो ना असा गोळा होतो. तर बघू शकता मस्त उकळी आल्यानंतर मिक्स करून घेतलं मीठ वगैरे सगळं छान झाकण लावून मस्त तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपला हा जिरा राईस अगदी पटकन तयार होतो. तर चला आता कुकरला झाकण लावून झालेलं आहे, आपण आता पुढची तयारी करूया. म्हणजे आपली फिश थाळी कशी अगदी सिरियली कशी करायची ते पण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये लक्षात आपल्याला येणार आहे. तर आता बघा इथे खोबरं घेतलेलं आहे मी सोलकढीसाठी, अगदी सुकं खोबरं मी इथे वापरलेलं आहे. अर्धी वाटी सुकं चिरलेलं खोबरं घेतलं, ते पहिले तळून घ्यायचं, कारण ना पाणी घालून लगेच जर दळलं ना तर दळलं नाही जात. तर आता थोडंसं बारीक झालं आहे, यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घातलं आहे मी इथे ग्लासने अर्धा ग्लास. आता एकूण किती पाणी घातलं ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर आता याला मस्त असं दळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता चाळणीने याला मी चाळून घेते. चाळणीने चाळून घेतल्यामुळे काय होईल, आतमधला जो चोथा असेल ना खोबऱ्याचा तो खाली पडणार नाही आणि मस्त असं आपलं हे नारळाचं दूध म्हणजे खोबऱ्याचं दूध आपलं तयार होणार आहे. मी इथे सुक्या खोबऱ्याचीच सोलकढी केलेली आहे, पण ती पण खूप भन्नाट होते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. पुन्हा दुसऱ्यांदा पाणी घालून मी दळून घेतलं. अशा पद्धतीने मी पूर्ण ग्लासभर पाणी वापरून दोन वेळा दळून घेतलं. तर चला आता आपण हे कोकम म्हणजे आमसूल दळून घेऊया. ह्याच पाण्यामध्ये मी हे दळून घेणार आहे. मस्त असं मऊसूद असं दळून घ्यायचं यांना, अगदी फाईन पेस्ट तयार होते. तर बघू शकता इथे छान असे दळून झालेले आहेत. यामध्येच आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला चाळणीतून चाळायला सोपं जाईल. तर आता इथे मी पुन्हा एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे, म्हणजे पहिला एक ग्लास आणि आत्ताचा एक ग्लास. हा ग्लास थोडा छोटा आहे, तुम्ही घट्ट पातळ प्रमाणानुसार कमी जास्त पण करू शकतात, तुम्हाला जशी आवडत असेल त्याप्रमाणे. तर आता हा कोकम पण मी इथे चाळणीतून चाळून घेते. यालाही आता एकचदा मात्र मी पाणी घालून दळून घेतलेलं आहे. आणि हे कोकम ना तुम्ही एखादी चटणी वगैरे करायला वापरू शकतात. तर आता हे आपण खोबऱ्याचं दूध म्हणजे नारळाचं दूध जे तयार केलेलं आहे सुक्या खोबऱ्याचं, ते यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असा कलर आपल्या ह्या सोलकढीला आलेला आहे. आता यामध्ये मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातलं, म्हणजे मी एकूण अडीच ग्लास पाणी वापरलेलं आहे, बघू शकता या ग्लासने. आणि आता याला मिक्स झाल्यानंतर थोडीशी अशी कोथिंबीर घालायची, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण छान वाटतं थोडं घातली ना तर. आणि थोडीशी मिरची दळलेली घातलेली आहे, लसूण टाकून एक दोन पाकळ्या लसूण आणि थोडे दोन एखादी मिरची अशी दळायची, पण त्यातलं पण मी अगदी पाव चमचा घेतले, कारण ना तिखट लागतं नंतर ते घशाला ना ठसका लागतो जास्त घातली मिरची तर. तर बघू शकता, कारण मी पुदिना पण नाही घातलेला. पुदिना घालत असाल ना तर तुम्ही मिरचीचा ठेचा नाही घातला तरी चालेल. तर आता इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. मी अगदी चिमटीभर घातलं आहे, कारण असं कोकमला मीठ लावलेलं असतं आणि वाळवलेलं असतं म्हणजे आमसुलाला, तर त्यामुळे ती आपली सोलकढी खारट होऊ शकते. तर आता चव घेऊन घ्यायची आणि तुम्हाला लागलं तरच तुम्ही इथे मीठ वापरा. तर चला आता सोलकढी बाजूला ठेवूया. सोलकढी केल्याचा जे खोबऱ्याचा चोथा होता म्हणजे नारळाचा चोथा होता तो इथे मी आपल्या ह्या फिश करीला वापरला आहे. अगदी पाव चमचा अद्रकाचे तुकडे, अर्धा चमचा लसणाची पेस्ट घेतली, तिखट घेतलेला आहे, अगदी बेडगी मिरचीचं तिखट आहे, दोन चमचे इथे मी तिखट वापरलेलं आहे. थोडासा इथे आपण घालणार आहोत काळा मसाला, अगदी अर्धा चमचा, अर्धा चमच्यालाही थोडा कमी वापरायचा, म्हणजे ना मस्त असं आपलं मालवणी पद्धतीची ही करी तयार होते. पाव चमचा धने पूड आणि पाव चमचा जिरेपूड घातली, मुठभर कोथिंबीर घातली, पाणी घालून मस्त असं फाईन पेस्ट होईल असं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता मस्त असं वाटण आपलं तयार झालं आहे. आता आपण फिश करी करायला घेऊया. इथे कढई गॅसवर तापायला ठेवून इथे पळीने मी घातलेले आहे तीन पळ्या तेल. माझी ही छोटी पळी आहे, टेबलस्पूननुसार तुम्ही चार ते पाच टेबलस्पून तेल टाकू शकतात. आपण दळून घेतलेला सर्व मसाला यामध्ये घालूया. छान असं मीडियम फ्लेमवर सुरुवातीला मस्त तापवून घेतलं तेल आणि मीडियम फ्लेमवर तेल सुटस्तोवर छान आपला हा मसाला परतवायचा आहे. बघू शकता खूप सुंदर असा तवंग साईडने सुटत आहे. सारखं याला आपण परतवून घ्यायचं म्हणजे मस्त असं तेल पण सुटतं. गॅसची फ्लेम खूप मोठी नाही ठेवायची, लो टू मीडियमवर मस्त असा याला आपण छान असा शिजू द्यायचा आहे आणि छान असं तवंग येऊ द्यायचा आहे. तर चला यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत फिश. फिशचे आपण हे साईडला तुकडे काढून घेतले होते, म्हणजे जे छोटे छोटे पीस असतात ना ते मात्र करीला वापरायचे. तुम्हाला जास्त घालायचे असेल तर तुम्ही जास्तही घालू शकतात, मला थोडेच घालायचे होते कारण आमच्याकडे ना करीमधले पीस जास्त खाल्ले नाही जात. तर बघू शकता तवंग सुटस्तोवर मसाला परतवून झाला आणि त्याच मसाल्यात आपण इथे फिश घातल्यामुळे फिशला मस्त चव येणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्लासभर पाणी घातलं आणि ते आपल्या करीमध्ये टाकलेलं आहे, बघू शकता. आता यात तुम्हाला जर पातळ अजून हवी असेल तर पाणी वापरू शकतात, नको हवी असेल तर तुम्ही एवढ्याही पाण्याची फिश करी करू शकता. चार लोकांना मस्त असं एक एक वाटी ही फिश करी येणार आहे, कारण फ्राय पीस पण असल्यामुळे ही फिश करी काही तुम्हाला जास्त लागणार नाही आहे. बघू शकता मस्त असं उकळी येईस्तोवर आपण ह्याला होऊ देणार आहोत. आता चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. छान उकळी यायच्या आधी आपण घातली आहे कोथिंबीर, मुठभर कोथिंबीर घालायची आणि मस्त असं पाच ते सहा मिनिट अगदी मस्त उकळी येऊ द्यायची भाजीला. आणि बघा तुम्ही मस्त तवंग येऊन आपली ही फिश करी कशी तयार होते, अगदी मस्त डोळे बघूनच खातील इतका तवंग. आणि फिश बघू शकता तुम्ही, एकही असा सुटा झालेला नाही, अगदी छान. अशा पद्धतीने जर तुम्ही तेलात परतवला ना, अख्खाच्या अख्खा हा फिश राहतो आणि करी एकदम मस्त चवदार होते. तर आता हिला पाच ते सहा मिनिट छान असं मी उकळी येऊ दिली, म्हणजे अगदी लो टू मिडियमवर मस्त उकळी आणायची, कट आणायचा, मस्त तवंग सुटतो. आता चला आपली ही फिश करी पण मस्त अशी तयार झाली. तर आता फ्राय करायला घेऊया. आमच्याकडे ना काही जण रव्याचे फ्राय खातात, काही जण फक्त कोटिंग केलेल्या मसाल्याचे फ्राय खातात. तर त्यामुळे मी इथे थोडा दोन चमचे रवा घेतला, थोडंसं मीठ घातलं कारण रवा आळणी लागेल ना, अगदी चिमूटभर मीठ घालायचं. आणि त्यात आपल्याला आता हे तीन ते चार पीस मी इथे रवा लावून करणार आहे आणि बाकीचे फक्त मसाला लावून करणार आहे. तर आता मस्त असं या फिशच्या या पीसला मी मस्त कोटिंग करून घेतलेलं आहे आपल्या रव्याचं. मला मात्र ना रव्याचा लावलेला कोटिंग केलेलाच फिश आवडतो. याऐवजी तुम्ही ना तांदळाचं पीठ पण वापरू शकतात. तर बघू शकता इथे मी हे दोन पीस तीन पीस सॉरी लावून घेतलेले आहेत आणि चार पीस फक्त मसाल्याचे आहेत. तर आता पॅनवर मी नॉनस्टिक पॅनवर तेल टाकलेलं आहे, अगदी अर्धी पळी, जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर ना असे वरून तळल्यासारखे आणि आतून अगदी गिळगिळीत असे हे फिश होतात. तर बघू शकता मस्त असं कमी तेलामध्ये मी हे फिश लावून घेतलेले आहेत. सर्व फिश लावून झाल्यानंतर फक्त दोन मिनिट अगदी लो फ्लेमवर आपल्याला करायचं आहे आणि त्याची बाजू बघायची आधी, जर झाली असेल तरच उलटवायचं, नाही तर उलटवायचं नाही. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे फिश करायचे आहेत, अगदी निगुतीने काम करायचं म्हणजे खूप सुंदर फिश होतात. तर आता एकदा क-, पलटी करून घेतल्यानंतर तीन चार मिनिटांनी पुन्हा एकदा पलटी केलं. अशा पद्धतीने दोघीकडून पलटी करून जवळजवळ पाच ते सहा मिनिटांमध्ये मस्त असे फिश तुमचे तयार होतात. तर आता थोडंसं पुन्हा अर्धी पळी मी तेल घातलं, म्हणजे पहिला अर्धा चमचा समजा आणि आताचा अर्धा चमचा, अगदी एक चमचाभर तेलामध्ये मस्त असे फिश फ्राय होतात. खूप तेल लागत नाही, तेलकट होत नाही, खाताना खूप चवीचे लागतात. तुम्ही अशा पद्धतीचे फिश करा, खूप मस्त लागतात. बघू शकता दोघी तिघी बाजूंना उलटवून, म्हणजे मी दोन तीन वेळा उलटवून म्हणायचं होतं मला, मस्त असे फिश करून घेतलेले आहेत. परंतु मात्र तीन तीन मिनिटाच्या अंतराने तुम्ही हे फिश उलटवा, म्हणजे जर मिनिटाने मा-, विचारत असाल तर, कारण ना मला आता ती सवय झाली असल्यामुळे माझं बरोबर होतं. बघू शकता किती मस्त असा आपला हा फिश फ्राय झालेला आहे, अगदी वरून क्रंची आतून मस्त असा शिजलेला आपली ही फिश मस्त तयार झाली. चला तर मग आता भाकरी करून घेऊया. भाकरीसाठी मी इथे दोन भाकरींचं पीठ घेतलंय. भाकरीचं पीठ केव्हाही चांगलं रगडून घ्यायचं, म्हणजे ना भाकर खूप छान होते, तडे जात नाही आणि तुटत पण नाही. शेकताना पण अशी मस्त अशी खरपूस शेकली जाते. तर बघू शकता इथे आता भाकरी करून घेते.
तुम्ही हव्या त्या आकाराची भाकर करू शकतात. मी मुद्दामच भाकरीचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर नवशिका असाल तर अशा पद्धतीची भाकरी तुम्ही नक्की करा. बाजरीची करा, ज्वारीची करा, तांदळाची करा. तांदळाची मात्र ना खिशी घेऊन करतात, ही मात्र आपली रगडून केली तरी चालेल. ज्वारीची पण रगडून होते, कधी कधी ना गरम पाणी वापरावं लागतं पण ज्वारीच्या भाकरीला. तर आता बघा मस्त तवा तापलेला आहे, भाकरी मस्त टाकून घ्यायची, मस्त वरून पाणी लावायचं, एक बाजू शेकून घ्यायची, दुसरी बाजू मस्त गॅसवर शेकून आणि मस्त असं फुगस्तोर फुल गॅसवर. आता बघा सांजोरीसारखी आपली ही भाकरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीच्या सर्व भाकरी मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा खमंग आणि खरपूस अशा भाकरींबरोबर आपली ही सर्व फिश थाळीचा स्वयंपाक झालेला आहे. तर आता आपण ताट वाढून घेऊया. तर मीठ अगदी मस्त लागतंच बरं का याच्यासोबत. कांदा घ्यायचा छान, भाकर अख्खी ठेवायची हं, मात्र वाटलं पाहिजे फिलिंग की खरंच फिश थाळी खातोय. मस्त असं तवंग आलेलं फिश करीचा रस्सा, आहा काय बात है. आणि आता हे बघा मस्त असे फ्राय असलेले रवा फ्राय आणि लसणी फ्राय फिश पण मी इथे टाकलेले आहेत, दोघी म्हणजे वाढलेले आहेत सॉरी. आणि मस्त अशी जिरा राईस, वाह एक नंबर. त्याच्यासोबत सोलकढी पण घ्यायची. तो ग्लास मात्र मी ठेवायला विसरले, सॉरी बरं का. तर बघा मग तुम्हाला आवडलीच असणार आहे शंभर टक्के आपली ही फिश थाळी. तर पटापट सबस्क्राईब करा बरं. केलं का? अरे वा, thank you हां.